शिक्षण संस्था आणि व्यावसायिकांना कमी व्याजात लोन मिळवून देतो म्हणून गंडा घालणाऱ्या आंतरराज्य रा टोळीतील उमेश उर्फा अनिल सदाशिव गुरव याच्या अनेक भानगडी आता बाहेर पडू लागल्यात मिरज शहर पोलीस ठाण्यात सूरज कणसे अनिल गुरव आणि रोहित पोद्दार या आंतरराज्य टोळीविरोधात शिक्षण संस्था चालकाला कर्जाच्या आमिषाने फसवून बनावट यूटीआर नंबर आणि बोगस मंजुरीपत्र बनवून दिल्याप्रकरणी गुन्हा नोंद झाल्याचं वृत्त प्रसिद्ध होताच यातील अनिल गुरव याच्या अनेक भानगडी बाहेर येऊ लागल्यात बोरगाव तालुका चिक्कोडी येथील मयत राजू माने यांच्याकडून कमी व्याजात कर्ज मिळवून देतो म्हणून अनिल गुरव आणि त्याची पत्नी स अश्विनी गुरव यांनी दोघांनी मिळून त्रेचाळीस लाख रुपयांची फसवणूक केली आहे विशेष म्हणजे अडतीस लाख रुपये स्वतःचे व पत्नी सौ अश्विनी यांच्या खात्यावर आर टी करून तर रोख पाच लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याचा गुन्हा नि, निपाणी श्रीमती श्रद्धा यांच्या फिर्यादीवरून अनिल गुरव आणि अनि त्यांची पत्नी सौ अश्विनी गुरव यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा सदलगा पोलीस ठाण्यात दाखल असल्याची माहिती मिळाली तर या टोळीने शिरोळ तालुक्यातील काही शिक्षण संस्थांसह कोल्हापूर इस्लामपूर आष्टा यासह इचालकरंजी बेळगाव येथील घातलेले ग्राहक आता या टोळीविरुद्ध गुन्हे दाखल करण्याच्या तयारीत असल्याचंही समजतं दरम्यान हे तीनही आरोपी गुन्हेगार पार्श्वभूमीचे असल्याने त्यांना ताब्यात घेणं हे पोलिसांसमोर आवाहन आहे